मी जात आहे उल्हासनगरला, कारण की माझ्या सासूबाईंना स्किनचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मी डॉक्टरकडे घेऊन जात आहे. आणि तिथे डॉक्टर मिसेस पण आहेत त्यांच्या आणि त्यांच्या आता सूनबाई पण बसतात आणि त्याचबरोबर त्यांचा मुलगा पण आहे. तर त्याचबरोबर त्यांच्या इथे खूप म्हणजे खूप गर्दी असते आणि स्किनचा कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम असू दे, कुठलाही स्किनचा प्रॉब्लेम असू दे, ते तुम्हाला व्यवस्थित बरं करतातच आणि 7 दिवसात कम्प्लिटली तुम्ही व्यवस्थित बरं होऊ शकता. हे आलं शिवमंदिर ईस्टमधलं आणि मी राहते अंबरनाथला, त्याचमुळे मला उल्हासनगरला एक स्टेशनच असतं, त्यामुळे मला जवळच आहे. तर मी जात आहे रिक्षानेच आणि खूप म्हणजे खूप उपाय चांगला आहे या डॉक्टरकडं. आणि या डॉक्टरचं नाव आहे सत रामदास स्किन सेंटर, यांचं स्किन सेंटरचं नाव आहे. आणि त्याचबरोबर त्यांचं नाव आहे डॉक्टर JP Ramnani आणि त्यांच्या मिसेस पण आहेत. आणि त्याचबरोबर आत्ता इतकी गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तुम्ही अपॉइंटमेंट पण घेऊ शकता आणि तुम्हाला मी नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आणि नंबर देते, तर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट घेऊ शकता. आणि खूप खूप कुठलेही कुठलेही प्रॉब्लेम असू दे तुम्हाला, तर ते नक्की म्हणजे नक्की बरे होतात. तर खरंच कुठून कुठून लोकं येतात इथं, खूप लांबून लोकं येतात, मग पूर्ण ठाण्यापर्यंत, कुर्ल्यापर्यंत, परत खूप म्हणजे खूप ठिकाणीहून लोकं येतात, गावाहूनही लोकं इथे आलेले आहेत. तर त्याचबरोबर खरंच खूप छान उपाय तुमच्या ज्या स्किनचं काही प्रॉब्लेम असेल त्याबरोबर होतात. तर खरंच आमचं तर ट्रीटमेंट झालेलं आहे, आम्ही चाललो आता घरी. बाय.